तर अंकुश शेळके आहेत आणि हे सर्व टवा येथील सगळे युवक, या ना पुढे टवा, हे सगळे तरुण मुलं आहेत आणि इथे पोलीस भरतीची तयारी करतायत. मी सहज आलो असता यांची भेट घ्यायली, तर अंकुश मला या ठिकाणी गोळा फेकण्यासाठी मला सांगत आहेत. तर आपण बघू शकता कसं पकडायचं अंकुश, सांग.
असं बघायचं.
आता
एक फेकून दाखवतो.
किती मीटर गेला पाहिजे?
8.5.
बघा, शाबाश, टाळ्या वाजवा एकदा. तर अंकुशने खरंच ते 8.5 मीटर फेकलेलं आहे. तर मी पण फेकतो, कमीत कमी 10 मीटर ते गेला पाहिजे. अरे वा. किती गेला? 3 मीटर गेला?
भरपूर गेला साहेब, भरपूर गेला, महाराष्ट्राच्या बाहेर गेला.
हा? तर मला एवढंच म्हणायचं की प्रत्येक गावातल्या प्रत्येक मुलांनी ज्याचं 12वीच्या पर्यंत शिक्षण झालेलं आहे त्याने कुठलेही मनामध्ये किंतु परंतु ठेवायची कामच नाही. त्याने काही करून आपला ग्रुप जॉईन करायचा, आपल्या मुलांसोबत एकत्र बसायचं आणि अभ्यास चालू केला पाहिजे. परिस्थिती कुठली असो, काय आपल्याकडे कोणते संसाधनं आहेत काय नाही, या विषयांवर बिलकुल मनामध्ये गोष्ट नाही आणायची. आज अनेक मुलं आपण बघतो, माझ्याकडे आताच रामवाडीचा एक मुलगा वनरक्षक म्हणून त्याचं टाले म्हणून लागला आहे आत्ता काल परवाच. आणि त्याच्याबद्दल मी त्याच्या भावाकडून माहिती घेतली असता तो पाऊस ऊन असं काही विचार न करता रेग्युलर तो ग्राउंडवर राहत होता आणि त्याच्या पद्धतीनं अभ्यास करत होता. तर मला असं वाटतं जिद्द आणि आपण परिश्रम याच्या पुढं 100% यश आहे आपल्याला. फक्त आपण प्रामाणिकता आणि नियमितता आपण ठेवून त्याच्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आपण आपल्या पद्धतीने रेग्युलरिटी ठेवली तर 100% होऊ शकतो. त्यामुळे ही चांगली संधी आहे. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.